खरं तर पहिल्या प्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे वास्तव दाखवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. कारण लातूर तहसील कार्यालय हे कार्यरत होतं, खूप चांगल्या पद्धतीचं कार्यालय होतं इथं बांधकाम, परंतु अतिरिक्त ह्या ठिकाणी जे बांधकाम जे चालू आहे ह्या बांधकामाचा उलटसुलट बऱ्याचशा काही गोष्टी चर्चेला चालू आहेत. अक्षरशः शासनाचं काही इथलं पाणी जे आहे, पाणी देखील ह्या ठिकाणी याचा वापर होतो, इथली लाईट देखील त्या ठिकाणी वापर होतो, बांधकाम खात्याच्या मार्फत या ठिकाणी बांधकाम होतं. प्रत्यक्षात शासनाचं जे काय आहे, लाईट असेल, पाणी असेल तर वापर होतो, त्याचा कोण नोंद घेते हा काय देखील दिसत नाही. महत्त्वाचा मुद्दा आपण जे बोललेला आहे का ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बांधकाम विभागाने या ठिकाणी बांधकाम, खरं तर प्रत्यक्षात तहसील कार्यालयाचं ह्या ठिकाणचं जे सर्व जे काही शासकीय जे काम बंद करून त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करून त्या ठिकाणी तहसीलचं कार्यालय म्हणजे कामकाज चालू केलं पाहिजे. सामान्य नागरिक इथं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, रहिवासी असेल, <clears throat> त्याच्यानंतर राशन कार्ड असेल, आता तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे लाडकी बहिणी योजना आहे, लाडका भाऊ ही योजना आहे, अनेक योजना अक्षरशः खचाखच या ठिकाणी सर्व नागरिकाच्या या ठिकाणी भरले जातं. त्यांच्यावरून जर एखादी वीट पडली, एखादं हातोडं पडलं, एखादं कोणतं जरी पडलं तर त्या ठिकाणी जीव जाण्याची परिस्थिती या ठिकाणी. सेतू सुविधा, शासकीय सेतू सुविधा केंद्र देखील तिथंच कार्यरत आहे. सर्व नागरिक येतात, सुरक्षेच्या दृष्टिकोनी काहीच नाही. बांधकाम खातं खातं नावच आहे ते, परंतु त्याच्यावर कुणाचं लक्ष नाही. माननीय जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे मॅडमला माझी विनंती आहे, आपल्या अंडरमध्ये, आपल्या याच्यामध्ये तहसील कार्यालय आहे, मी तहसीलदारला ह्या ठिकाणी का बोलू शकत नाही? ते फक्त कागदाचे आणि सहीचे मालक आहेत. परंतु जिल्हाधिकारी महोदयांना माझी विनंती आहे, इथं लाडकी बहीणच्या माध्यमातून जी योजना आहे, सर्व महिला भगिनी ह्या